नमस्कार, खानदेशी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे चटपटीत असे मसाला मखाने. मसाला मखाना कसा बनवायचा तो आज आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा आणि शेवटपर्यंत ते कसे कुरकुरीत राहायचे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला सुरुवात करूया. मसाला मखाना बनवण्यासाठी 200 ग्रॅम मखाणे घेतलेले आहेत. हे मखाणे बाजारामध्ये कुठेही सहज मिळतात. याचे भरपूर सारे फायदे आपण ऐकलेलेच आहेत. खायला हे खूपच भन्नाट लागतात, एकदा नक्की करून बघा. मखाणे बनवण्यासाठी इथं मोठी कढई तापायला ठेवली आहे. तापलेल्या कढईमध्ये हे सर्व मखाणे टाकून घेणार आहोत. हे मखाणे आपल्याला असेच भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तेल, तूप किंवा बटर काहीही वापरलेलं नाही. हे मखाणे असेच छान ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. यांना एकसारखं परतून घ्यायचं, जेणेकरून हे जळणार नाहीत आणि छान कुरकुरीत राहतील. इथं आपले मखाणे छान कुरकुरीत झाले आहेत, तुम्ही बघू शकता. आवाजही छान कडक येत आहे. आता हे भाजलेले मखाणे आपण काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण 2 चमचे तेल घालणार आहोत. या ठिकाणी मी गॅस बंदच ठेवलेला आहे, जेणेकरून आपले मसाले जळणार नाहीत. या तेलामध्ये 1 चमचा मिरपूड घातली, 1 चमचा लाल तिखट घातला आहे, पाव चमचा हळद घातली आहे, 1 चमचा चाट मसाला घातला आणि 1 चमचा काळं मीठ घातला आहे. आता यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं असे चुरून घालायचे आहेत, म्हणजे याचा खूप छान सुगंध येतो आणि चवही खूप भन्नाट लागते. आता इथं गॅस ऑन केला आणि या मसाल्यांमध्ये हे सर्व मखाणे टाकून घेतले. आता हे छान परतून घ्यायचे आहेत. मसाले आणि मखाणे छान एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून सर्व मसाला हा प्रत्येक दाण्याला लागेल. यांना एकसारखं असं हलवत राहायचं आणि गॅसची फ्लेम ही लो ठेवायची, म्हणजे आपले मसालेही जळणार नाहीत आणि मखाणे छान कुरकुरीत होतील.
तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे. लो फ्लेमवर भाजल्याने ते छान कुरकुरीत होतात. बघा किती छान आवाज येत आहे. आता हे मसाला मखाणे आपले तयार झालेले आहेत, ते आता काढून घेऊयात. हे मसाला मखाणे खायला खूपच स्वादिष्ट लागतात. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर खानदेशी रेसिपीज या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ जेव्हा अपलोड होतील तेव्हा सर्वप्रथम हे तुम्हाला दिसतील.